Shirdi येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच साईबाबा संस्थान संरक्षण विभागातील कैलासभाऊ शेजवळ यांना पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आलं आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन लघुउद्योग विकास संघटना पुरस्कार सोहळा 20 जून रोजी शिर्डी येथील साई पालखी निवारा या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री प्रदीप पा खंडापूरकर बाबा यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष निर्मूलन समिती यांच्या वतीनं सामाजिक राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र व शाल पुष्पगुच्छ देत त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे शिर्डी येथील श्री कैलास भाऊ या कार्यक्रमाचे आयोजन सौ नयनाताई शिरसाट, मनोज दुशिंग, रमेश साबळे, बाळासाहेब शिरसाट, सायली बनसोडे, रुपाली मोलाचे, सुरेंद्र महाले, पंकज पाटील, बाबासाहेब पगारे, सौमायाताई आरणे यांनी केले आहे. कैलासभाऊ शेजवळ यांना पुरस्कार मिळाल्यानं सर्व स्तरातून त्यांचं कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Maharashtra media, Shirdi.